आम्ही गेलो घृष्णेश्वरला आणि म्हैसमाळला आणि तिथली सुंदरता बघण्यासारखीच होती. तर जय शिवराय भावांनो, आपल्याला जाणं होतं आज फिरायला, कारण की आपल्या आर्मीमधील आपले काका आलेले होते म्हणून. रवी मस्तपैकी तर रेडी झाला होता. आपल्या गाडीला पण मस्तपैकी धुवून तेन काढलं होतं. मग निघालो आपण पहिले वेरूळला जाण्यासाठी. मग पहिले आपण आपल्या गाडीच्या टाकांतीन फुल करून घेऊ म्हणलं. मग घेतलं गाडीमध्ये पेट्रोल टाकून मग निघालो आपण डायरेक्ट बॉम्बे हायवेने वेरूळला जाण्यासाठी. मग आपला पण इथं मस्तपैकी व्हिडिओ तेन काढून घेतला. आपले केस बी असे वाकडे तिकडे होते डायरेक्ट हायवेनं. आणि आज वटपौर्णिमा पण होती म्हणून जिकडे पहा तिकडे नुसते वडाच्या झाडाला दोऱ्यान तेन बांधत होते. तो विषय सोडा, मग आपण येऊन बसलो डायरेक्ट वेरूळमध्ये. मग आम्ही आलो 12 ज्योतिर्लिंगमधील 12वं ज्योतिर्लिंग म्हणजेच की घृष्णेश्वर मंदिर. मग आलो आम्ही मंदिराच्या एंट्री जवळ आणि तिथले सिक्युरिटी गार्ड म्हणाले की मंदिरामध्ये मोबाईल घेऊन जाणं अलाउड नाही, म्हणून आपण काही इथे व्हिडिओ काढू नाही शकलो. मग आम्ही मस्तपैकी इथे दर्शन ते करून घेतलं महादेवाचं दर्शन ते मस्तपैकी करून घेतले आपण. मग निघालो आम्ही डायरेक्ट म्हैसमाळला जाण्यासाठी. जाता जाता आपल्याला इथे वेरूळची लेणी दिसायला भेटली, पण ते आज कशामुळे तरी बंद होती. मग थोडं पुढे आल्यावर आपल्याला इथे वेरूळचा घाट लागला आणि पावसामुळे वेरूळचा घाट एकदम हिरवागार झाला होता, म्हणून एकदम भारी वाटत होतं बा आपल्या वेरूळच्या घाटामध्ये. मग आपल्याला वेरूळच्या घाटामध्ये एकदम भारी लोकेशन दिसली. मग निघालो आम्ही डायरेक्ट त्या लोकेशनच्या इथं जाण्यासाठी. आणि इथं आपल्या आकाश काकाचा आणि आंटीचा मस्तपैकी सिनेमॅटिक व्हिडिओ काढून घेतला. आणि इथून पुढे आम्ही कुठं गेलो, काय केलं, नक्की पार्ट 2 बघणं विसरू नका. आणि जाता जाता आपल्या आयडीला नक्की फॉलो करून घ्या.